सोनं थांबायचं नावच घेत नाहीये, पण हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. 1 लाखाचा ऐतिहासिक टप्पा पार केल्यानंतर आता बोललं जातंय की सोनं थेट 1.5 लाखांवर जाणार. पण हे खरं आहे का की फक्त अफवा आहे? ट्रेड वॉर, मंदीची भीती आणि वाढती मागणी यामुळे सोन्याच्या किमती गगनाला भिडत आहेत. 2025 आणि 26 मध्ये सोनं कुठं असेल, चांदीचं भविष्य काय आहे आणि तुम्हाला यातून फायदा कसा होऊ शकतो, या सगळ्यांचं सखोल विश्लेषण आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी अशी सोन्यासारखी माहिती देणार Paisa Pani चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. मित्रांनो, सोन्याचे भाव सध्या गगनाला भिडत आहेत हे आपण रोज ऐकतो, पण सोन्याने यावर्षी किती टक्के रिटर्न्स दिले आहेत हे बऱ्याच लोकांना माहिती नसेल. 2025 मध्ये सोन्याने जवळपास 29% रिटर्न्स दिले आहेत. या वर्षी आतापर्यंत सोन्याच्या भावाने तब्बल 28 वेळा रेकॉर्ड हाय गाठला आहे. आता या भाववाढी मागची नक्की कारणं काय आहेत ते आपण एक एक करून सविस्तर समजून घेऊयात. पहिलं कारण आहे अमेरिका चीन ट्रेड वॉर आणि वाढतं टॅरिफ. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिका आणि चीन यांच्यातील ट्रेड वॉर शिगेला पोहोचला आहे. दोन्ही देश एकमेकांवर नवे टॅरिफ म्हणजेच कर लादत आहे. त्यामुळे जागतिक व्यापारावर परिणाम होत आहे. अशा अनिश्चिततेच्या काळात इन्व्हेस्टर सोन्याकडे सुरक्षित इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहतात. जेपी मॉर्गन्सच्या ताज्या अहवालानुसार या ट्रेड वॉरमुळे सोन्याची मागणी प्रचंड वाढत आहे. यामुळे सोन्याचे भाव वाढत आहे आणि ते सातत्याने वर जात आहे. तसेच ट्रेड वॉरमुळे जागतिक सप्लाय चेनवर ताण येत आहे. यामुळे कच्च्या मालापासून तयार होणाऱ्या वस्तूंपर्यंत सर्व काही महाग होत आहे. अशा परिस्थितीत सोन्यामधील इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टर्सला आकर्षित करत आहे. विशेषतः जर हा तणाव आणखी वाढला तर सोन्याची मागणी आणि किमती दोन्हीही झपाट्याने वर जातील. दुसरं कारण आहे जागतिक मंदीची भीती. जागतिक अर्थव्यवस्था सध्या मंदीच्या उंबरठ्यावर आहे असं अनेक एक्सपर्टचं मत आहे. युरोप, अमेरिका आणि आशियातील अनेक देशांमध्ये इकॉनॉमिक ग्रोथ कमी झाली आहे. अशा परिस्थितीत Share Market, रिअल इस्टेट आणि इतर रिस्क असणाऱ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये नुकसान होण्याची भीती असते. यामुळे इन्व्हेस्टर सोन्यासारख्या सुरक्षित आणि स्थिर पर्यायाकडे वळतात. तसेच जेव्हा जेव्हा मंदी येते त्या काळात सोन्याची मागणी नेहमीच वाढते, कारण सोन्याचं मूल्य इतर असेट प्रमाणे अचानक घसरत नाही. शिवाय सोन्याला सेफ हेवन असेट अर्थात संकटातील मित्र म्हणून ओळखले जातं. जर मंदी खरोखर आली तर सोन्याच्या किमती आणखीन वाढतील आणि त्यासोबत इन्व्हेस्टर्सचा सोन्यावरील विश्वास आणखी वाढेल. तिसरं कारण आहे सेंट्रल बँकांची मोठ्या प्रमाणातील खरेदी. जगभरातील सेंट्रल बँका विशेषतः चीन, रशिया, भारत आणि तुर्कस्तान मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करत आहे. जेपी मॉर्गनच्या अहवालानुसार 2025 मध्ये सेंट्रल बँकांची सोन्याची सरासरी मागणी 710 टन इतकी आहे. या मागणीमुळे सोन्याच्या किमती आणखीन वाढतात. सेंट्रल बँका सोनं खरेदी करतात कारण सोनं हे त्यांच्या करन्सीला स्थिरता देतं. विशेषतः अमेरिकन डॉलरवर अवलंबून राहण्याचा धोका कमी करण्यासाठी अनेक देश सोन्याचा साठा वाढवत आहे. भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आरबीआय गेल्या काही वर्षात सातत्याने सोनं खरेदी करत आहे. सेंट्रल बँकांची मागणी कायम राहिली तर सोन्याचे भाव खाली येणं कठीण आहे. चौथं कारण आहे महागाई आणि दरांचा दबाव. अमेरिकेत महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी फेडरल रिझर्व्ह म्हणजे तिथली सेंट्रल बँक कडक धोरणांचा वापर करत आहे. व्याजदर कमी केले जात नाही, त्यामुळे इतर इन्व्हेस्टमेंट मधील रिटर्न्स कमी होत आहे. अशा परिस्थितीत सोनं हे महागाईपासून संरक्षण देणारं साधन मानलं जातं. विशेष म्हणजे जेव्हा महागाई वाढते तेव्हा पैशांची व्हॅल्यू कमी होते, पण सोन्याची व्हॅल्यू कायम राहते किंवा काही वेळा वाढते. यामुळे इन्व्हेस्टर सोन्याला जास्त प्राधान्य देतात. शिवाय जर फेडने व्याजदर वाढवले तर Share Market आणि बॉन्ड्सवर दबाव येईल आणि सोन्याची मागणी देखील वाढेल. पाचवा आणि महत्वाचं कारण म्हणजे भूराजकीय तणाव. सध्या युक्रेन रशिया युद्ध, मध्य पूर्वेतील अस्थिरता आणि इतर भूराजकीय तणाव यामुळे ग्लोबल मार्केटमध्ये अस्थिरता आहे. अशा परिस्थितीत सोन्याची मागणी नेहमीच वाढते. विशेष म्हणजे भूराजकीय तणाव हा सोन्याच्या किमतीसाठी ट्रिगर म्हणून काम करतो. जर हे तणाव आणखी वाढले तर सोन्याच्या किमतींना आणखी गती मिळेल. विशेषतः मध्य पूर्वेतील तेल उत्पादक देशांमधील अस्थिरतेमुळे तेलाच्या किमती वाढतात आणि त्याचा परिणाम महागाईवर होतो. त्यामुळे सोन्याची मागणी आणखीन वाढते. आता पाहूया 2025च्या शेवटी आणि 2026 मध्ये सोनं कुठं असेल. जेपी मॉर्गन आणि गोल्डमॅन सॅक्स या दोन जागतिक बँकांनी याबाबत अंदाज व्यक्त केले आहेत. काय आहे ते अंदाज आणि त्यामागचं गणित काय आहे ते जरा समजून घेऊयात. जेपी मॉर्गनच्या अहवालानुसार 2025 मध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात सोन्याची सरासरी किंमत $3675 प्रति अंश असेल. याचाच अर्थ भारतात 10 ग्रॅम सोन्याचा भाव 1,13,000 रुपयांपेक्षा जास्त असेल. विशेषतः दिवाळीच्या सुमारास सोनं हा टप्पा गाठू शकते. जर मागणी अपेक्षेपेक्षा जास्त वाढली तर सोन्याचे भाव हा टप्पा लवकरच पार करू शकतात, कारण दिवाळी हा भारतात सोन्याच्या खरेदीचा सर्वात मोठा सण आहे. यावेळी दागिन्यांची मागणी प्रचंड वाढते आणि त्यामुळे किमतीही वाढतात. शिवाय जर सेंट्रल बँकांची खरेदी आणि इन्व्हेस्टर्सची मागणी कायम राहिली तर 2025च्या शेवटी सोनं 1,15,000 रुपये प्रति 10 ग्रॅम पर्यंतही पोहोचू शकतं. जेपी मॉर्गनने 2026चा देखील अंदाज व्यक्त केला आहे. अहवालानुसार 2026 मध्ये एप्रिल ते जून या दरम्यान सोन्याची किंमत $4,000 प्रति अंश पेक्षा जास्त असेल. याचा अर्थ भारतात 10 ग्रॅम सोन्याचा भाव 1,23,000 रुपये पर्यंत पोहोचेल, कारण 2026 मध्ये जागतिक अर्थव्यवस्थेतील अस्थिरता कायम राहण्याची शक्यता आहे. जर ट्रेड वॉर आणि मंदीची भीती कायम राहिली तर सोन्याच्या किमतींना आणखी गती मिळेल. शिवाय भारतात लग्न सराई आणि सणासुदीच्या काळात सोन्याची मागणी नेहमीच वाढते, त्यामुळे सोन्याचे भाव आणखीन वेगाने वाढू शकतात. गोल्डमॅन सॅक्सने देखील सोन्याच्या वाढीचा अंदाज सांगितला आहे. त्यांच्या मते जर आर्थिक परिस्थिती खराब झाली तर सोन्याची किंमत $4,500 प्रति अंश पर्यंत जाऊ शकते. याचा अर्थ भारतात 10 ग्रॅम सोन्याचा भाव 1,38,000 रुपये पेक्षा जास्त असेल. गोल्डमॅन सॅक्सचा हा अंदाज वर्स्ट केस सिनारिओवर आधारित आहे. जर जागतिक अर्थव्यवस्था गंभीर संकटात सापडली तर सोन्याच्या किमती या पातळीवर पोहोचू शकतात, पण यासाठी भूराजकीय तणाव, आर्थिक मंदी आणि महागाई यांच्यात वाढ होणं आवश्यक आहे. भारतात अशा किमतींमुळे दागिन्यांची मागणी कमी होऊ शकते, पण इन्व्हेस्टमेंटसाठी सोन्याचे बिस्किट आणि कॉइन्सची मागणी वाढेल.
मित्रांनो, सोन्याच्या किमती नेहमीच वर जातील असं नाही. महत्वाचा प्रश्न आहे की सोन्याच्या किमती कमी होऊ शकतात का? जेपी मॉर्गनच्या अहवालात काही रिस्कही सांगितल्या आहेत, ज्यामुळे सोन्याच्या किमती कमी होऊ शकतात. या रिस्क काय आहेत ते पाहूयात. सध्या केंद्रीय बँका मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करत आहे, त्यामुळे सोन्याचे भाव वाढत आहे. पण जर ही खरेदी अचानक कमी झाली तर सोन्याच्या किमतींवर मोठा परिणाम होऊ शकतो, कारण केंद्रीय बँकांची खरेदी ही सोन्याच्या मागणीचा मोठा हिस्सा आहे. जर चीन किंवा रशिया सारख्या देशांनी आपली खरेदी कमी केली तर मार्केटमध्ये सोन्याचा सप्लाय वाढेल आणि किमतीही घसरू शकतात. पण सध्याच्या भूराजकीय परिस्थितीत ही शक्यता कमी दिसते. जर टॅरिफ आणि ट्रेड वॉर असूनही अमेरिकी अर्थव्यवस्था मजबूत राहिली तर इन्व्हेस्टर सोन्यापासून लांब जात Share Market किंवा बॉन्ड सारख्या पर्यायांकडे वळू शकतात. यामुळे सोन्याच्या किमतींवर दबाव येईल. सध्या अमेरिकेची अर्थव्यवस्था ही जागतिक मार्केटचा कणा आहे. जर अमेरिकेत रोजगार वाढले, महागाई नियंत्रणात राहिली आणि शेअर मार्केटने चांगली कामगिरी केली तर सोन्याची मागणी कमी होऊ शकते. पण सध्याच्या परिस्थितीत मंदीची भीती आणि ट्रेड वॉरमुळे ही शक्यता कमी आहे. आता थोडं चांदीबद्दल बोलूयात. चांदी ही सोन्याची छोटी बहीण मानली जाते, पण तिचं महत्व कमी नाही. जेपी मॉर्गनच्या अहवालानुसार सध्या चांदीच्या किमतींवर दबाव आहे, कारण इंडस्ट्रीयल मागणीत अस्थिरता आहे. 2025च्या शेवटी चांदीची किंमत $39 प्रति औंस पर्यंत पोहोचू शकते. याचा अर्थ भारतात चांदीचा भाव 10,000 रुपये प्रति 100 ग्रॅमच्या आसपास असेल. भारतात चांदीचा वापर दागिन्यांपासून ते सोलार पॅनल्स आणि इलेक्ट्रॉनिक्स पर्यंत होतो. जर जागतिक अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर आली तर इंडस्ट्रीयल मागणी वाढेल आणि चांदीच्या किमतींना गती मिळेल. पण सध्या चांदीच्या किमती सोन्याच्या तुलनेत जास्त अस्थिर आहेत, त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करताना सावधगिरी बाळगा. मित्रांनो, भारतात सोन्याचं केवळ आर्थिकच नाही तर सांस्कृतिक आणि भावनिकही महत्व आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा सोन्याचा ग्राहक देश आहे. दरवर्षी भारतात 800 ते 900 टन सोन्याची मागणी असते, ज्यामुळे बहुतांश सोनं दागिन्यांसाठी वापरलं जातं. भारतात दिवाळी, अक्षय तृतीया आणि लग्न सराईच्या काळात सोन्याची मागणी प्रचंड वाढते. यामुळे स्थानिक बाजारात किमती वाढतात. 2025च्या दिवाळीत सोन्याचा भाव 1,00,013 रुपये प्रति 10 ग्रॅम पर्यंत पोहोचू शकतो. याचा अर्थ दागिने खरेदी करणाऱ्यांना जास्त पैसे मोजावे लागतील. पण तरीही भारतीय ग्राहक सोन्याची खरेदी थांबवत नाहीत, कारण सोनं हे संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तसेच भारतात सोन्याचे बिस्किट, कॉइन्स आणि गोल्ड ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट वाढत आहे. विशेषतः तरुण पिढी आता दागिन्यांपेक्षा सोन्यातील इन्व्हेस्टमेंटला जास्त प्राधान्य देत आहे. गोल्ड ETFs आणि सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्स हे इन्व्हेस्टमेंटसाठी चांगले ऑप्शन्स आहेत, कारण त्यात मेकिंग चार्जेस आणि स्टोरेजची चिंता नसते. जर तुम्ही सोन्यात इन्व्हेस्टमेंट करत असाल तर या ऑप्शन्सचा नक्की विचार करा. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सोन्यात गुंतवणूक करावी का? याचं उत्तर तुमच्या आर्थिक उद्दिष्टांवर आणि रिस्क घेण्याच्या क्षमतेवर अवलंबून आहे. पण काही प्रॅक्टिकल टिप्सचा आपण विचार करू. सोनं हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी उत्तम आहे. जर तुम्हाला 5-10 वर्षांसाठी सुरक्षित इन्व्हेस्टमेंट हवी असेल तर सोन्यात इन्व्हेस्टमेंट करा. पण लक्षात ठेवा, सोन्याच्या किमतीत चढ उतार होत राहतात. तसेच तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये विविधता ठेवा. सर्व पैसे फक्त सोन्यात इन्व्हेस्ट करू नका.
Share, mutual fund, real estate आणि बॉन्ड्स यांच्यातही इन्व्हेस्टमेंट करा. सोन्यात इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी मार्केटचा नीट अभ्यास करा. जेपी मॉर्गन, गोल्डमॅन सॅक्स आणि इतर एक्सपर्टचे रिपोर्ट्स वाचा. तसेच आंतरराष्ट्रीय घडामोडींवर लक्ष ठेवा. जर तुम्ही दागिने खरेदी करत असाल तर मेकिंग चार्जेस 10 ते 20% आणि जीएसटी 3% यांचा विचार करा. जर तुम्हाला जास्त रिटर्न्स हवे असतील तर चांदीत काही प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करा, पण चांदीच्या किमती जास्त अस्थिर असतात, त्यामुळे सावधगिरी बाळगा. मित्रांनो, सोनं खरंच गगनाला भिडलंय आणि 1.5 लाखाचा टप्पा फक्त वेळेचा खेळ आहे. पण या चमकदार संधीबरोबर सावधगिरी ही तितकीच महत्वाची आहे. ही माहिती जेपी मॉर्गन आणि गोल्डमॅन सॅक्सच्या विश्लेषणावर आधारित आहे. सोन्यात गुंतवणूक करताना तुमच्या जोखीमेच्या क्षमतेनुसार सखोल अभ्यास करा आणि सर्टिफाईड आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. तुम्हाला सोनं की चांदी कोणता पर्याय जास्त आकर्षक वाटतो? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्यासाठी थांबूयात. धन्यवाद.